नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे लेक लाडकी योजना. हा मित्रांनो, लेक लाडकी योजना. मित्रांनो, खूप सारे व्हिडिओ आहे, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ती अपत्य नियम अटी व लागणारे कागदपत्र व व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला अर्जही दिलेला आहे. मित्रांनो, पूर्ण GRची माहिती तुम्हाला या व्हिडिओत दिली जाणार आहे. मित्रांनो, लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका व बघण्यासाठी अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही योजना महिला व बाल विकास विभागातर्फे सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, 1 ऑगस्ट 2017चा शासन निर्णय आहे लागू करण्यात आला आहे. मित्रांनो, योजना सुरू करण्यात येईल. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबांना ही योजना मिळणार आहे मित्रांनो, व 1 लाखपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लोकांनाच याचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो बघू शकता 1,01,000 रुपयेपर्यंत मुलींना निधी देण्यात येणार आहे. मित्रांनो, शासनाची माझी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना आहे. दिनांक 1 एप्रिल 2023 पासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यात हे शासन मान्यता देण्यात येत आहे. सादर उद्दिष्ट मुलीचे जन्मात प्रोत्साहन देऊन मुलीचे जन्मदर वाढवण्यासाठी. मित्रांनो, लग्नासाठी सध्या मुली मिळत नाही, त्या अनुषंगाने व मुलींची हत्या खूप प्रमाणात होत आहे व बालविवाह रोखण्यासाठी ही योजना व मुलींचे कुपोषण कमी करण्यासाठी व शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्य करण्यासाठी ही योजनाचे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट आहे. मित्रांनो, सदर योजनेचे खालील अटी शर्यती व त्याकरता नमूद आवश्यक कागदपत्रे त्यांच्या आधारित पिवळे व केशरी शिधापत्रिका कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यावर 6,000 रुपये व इयत्ता सातवीत गेल्यावर 11,000 रुपये असे आहे व 18 वर्षात झाल्यावर तुम्ही बघू शकता 75,000 रुपये असे रोख रक्कम देण्यात येणार आहे. मित्रांनो, याप्रमाणे एकूण 1,01,000 एवढी रक्कम देण्यात येणार आहे. अटी व शर्यती ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिक धारक कुटुंबांना दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी त्यानंतर जन्मात येणाऱ्या 1 अथवा 2 मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असलेल्या मुलीला लागू राहील. म्हणजे साधारणतः सोप्या गोष्टीत सांगतो मित्रांनो की तुम्ही दोनच अपत्य असणार, जसे 2 मुली असणार तर तुम्हाला ही योजना मिळेल किंवा एक मुलगा एक मुलगी असणार ह्यांनाच ही योजना मिळेल. ज्यांना तिसरा अपत्य होईल त्यांना ही योजना लागू होणार नाही. पहिल्या अपत्यात तिसऱ्या हप्त्यात दुसऱ्या अपत्यास अर्ज सादर करावे. जुळे मुली झाले तर त्यांनाही ही योजना लागू असणार आहे. मित्रांनो, लाभार्थी कुटुंब हा महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक. लाभार्थी खाते बँक महाराष्ट्र राज्याचेच असणे आवश्यक.
लाभार्थी कुटुंब वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असणे हे आवश्यक आहे मित्रांनो. नियम अटी व्यवस्थित वाचून घ्या मित्रांनो. GR आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेला आहे. लाभार्थी जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुख उत्पन्नाचा दाखला 1 लाखापेक्षा कमी म्हणजे तहसीलदाराकडून सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. लाभार्थी आधार कार्ड, प्रथम लाभार्थी ही अट शिथिल करण्यात आली आहे. पालकांचे आधार कार्ड, बँक पासबुक, पहिल्या पानाचे छायाचित्र प्रत, राशन कार्ड पिवळे किंवा केशरी, मतदान ओळखपत्र व मतदान यादीत नाव असल्यास त्याचा नंबर. संबंधित टप्प्यावर ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. महिला व बाल विभाग कल्याणतर्फे हा फॉर्म आहे मित्रांनो. हा फॉर्म तुम्ही बघू शकता. हा फॉर्म भरणे आवश्यक असतो मित्रांनो. हा फॉर्म भरून तुम्ही अंगणवाडी का सेविकाकडे देऊ शकता व लागणारे सगळे कागदपत्र या फॉर्मला जोडून 4 पानी हा फॉर्म आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता कसे भरायचं ते मराठीमध्ये पूर्ण नमूद केलेले आहे मित्रांनो. हा फॉर्म भरून तुम्ही फ्रंटमध्ये मुलीचा व आईचा मोठा फोटो लावून हा फॉर्म सबमिट करू शकता व मागे अर्ज दाखल करून तुम्ही हे अर्ज अंगणवाडी का सेविकाकडे देऊ.